नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर प्रभाग क्रमांक सात हा आता चर्चेचा हॉटस्पॉट बनलाय. या प्रभागात राजकीय हालचालींना अक्षरशः वेग आलाय आणि नव नवीन चेहरे रिंगणात उतरायला सज्ज झाले आहेत. स्वर्गवासी अशोक खैरनार यांच्या राजकीय वारसाला पुढे नेण्यासाठी त्यांचे पुतणे निखिल कैलास खैरनार उर्फ एस के नाना आता थेट निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. स्थानिक पातळीवर तरुण, कार्यक्षम आणि ओळख असलेले नेतृत्व म्हणून सध्या त्यांची ओळख निर्माण झाली आहे. दुसरीकडे ह्याच प्रभागामध्ये महिला सर्वसाधारण गटात देखील स्पर्धेची चुरस वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मंगला दादाजी खैरनार या उमेदवारीच्या चर्चेत असून तिकीट न मिळाल्यास अपक्ष म्हणून उतरण्याचा त्यांचा निर्धार असल्याचं बोललं जातंय. यामुळे महिला गटात उमेदवारांची रांग आता लांबू लागली आहे. या चुरशीच्या वातावरणात आणखीन एक नाव पुढे आले आहे. भारतीय जनता युवा मोर्चा तालुका सरचिटणीस देवेंद्र दादाजी सोनवणे उर्फ दावल. पक्षानं तिकीट दिल्यास ते पुरुष गटातून रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. पक्षीय समीकरणं वेगळी पडली तर ते त्यांच्या सौभाग्यवती वर्षा देवेंद्र सोनवणे यांना महिला गटातून रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. म्हणजेच आता भाजपा युवा नेतृत्वही या स्पर्धेत उतरल्यानं प्रभाग क्रमांक सातचं चित्र रंगतदार होणार आहे. याचबरोबर माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांचे चुलत बंधू विकी प्रकाश मोरे यांनी त्यांच्या सौभाग्यवती सविता विकी मोरे यांना उमेदवारीसाठी पुढे केल्याचे समजतंय. यामुळे आता ह्या प्रभागात खैरनार, वाघ, मोरे, सूर्यवंशी आणि सोनवणे या घराण्यांचा प्रभावी संघर्ष दिसणार आहे. राजकीय वातावरण तापत चाललंय. इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढते आहे, तर मतदारांमध्ये मात्र एकच चर्चा आहे, कोण टिकणार शेवटपर्यंत मैदानात आणि कोण घेणार माघार. या निवडणुकीत अनुभवी चेहरे, घराणेशाही वारसा आणि तरुणाईचं नवनेतृत्व हे तिघही घटक आमने सामने येणार आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक सातचं रणांगण आता सज्ज झालंय आणि येत्या काही दिवसात प्रत्येक पाऊल, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक घोषणा सटाण्याच्या राजकारणात नवं वादळ निर्माण करू शकतंय. आपल्या प्रभागातील आणि सटाण्यातील घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर, भगवान पवारसह भैयासाहेब माळी यांच्यासोबत.